परिचारिका दिनानिमित्त परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने परिचारिका महिलांचा सत्कार समारंभ संपन्न. जागतिक महिला दिनानिमित्त परिचारिका सोलापूर शहरातील 21 महिला परिचारिकांचा सन्मानचिन्ह, शॉल, झाडांची रोपटे व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नगरसेवक तौफिक भाई शेख, प्रमुख पाहुणे बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे संस्थापक बापूसाहेब सदाफुले, साद मल्टीपर्पज हॉस्पिटलचे चेअरमन रियाजभाई शेख, डॉक्टर बोराडे, परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख आदी मान्यवर उपस्थित होते. तौफिक पैलवान यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात परिचारकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले. कामगार युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी परिचारिकांचे स्वागत केले व त्यांच्या प्रश्नांना युनियनच्या माध्यमातून सोडवण्याचं आश्वासन दिले. साद हॉस्पिटलचे चेअरमन रियाज सय्यद यांनी परिचारिका यांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी परिवर्तन फाउंडेशनच्या जिल्हा अध्यक्षपदी अहमद कोतवाल यांची निवड करण्यात आली. यावेळी परिवर्तन फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष रफिक बागवान, महिला प्रदेशाध्यक्ष नशीमा सेठसंधी, शहर महिला अध्यक्ष महिला लैला जमादार, संगीता क्षीरसागर, भारती मनसावले, अमिना शेख, रेश्मा पटेल, इक्बालभाई शेख, इलियास बिजापुरे, बुरान काजी, इर्शाद शेख, अनिल रावडे, अनवर काजी, सोहेल चौधरी, शाकीर सगरी, सुलतान शेख आदी उपस्थित होते. यावेळी परिचारिका यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची प्रस्तावना महिला प्रदेशाध्यक्ष नसीमा शेखसंधी यांनी केले, तर सूत्रसंचालन परिचारिका रेश्मा तलबदार यांनी केले. आभार प्रदर्शन शहर अध्यक्ष लैला जमादार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता परिचारिका दिनानिमित्त परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने परिचारिका महिलांचा सत्कार समारंभ संपन्न. जागतिक महिला दिनानिमित्त परिचारिका सोलापूर शहरातील 21 महिला परिचारकांचा सन्मानचिन्ह, शॉल, झाडाची रोपटे, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
आणि आपलं जे परिवर्तन फाउंडेशन आहे, शहरामध्ये काहीतरी समाजामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे, समाजामध्ये काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे. आता काम करत त्यामध्ये आमचे लैलाताई जमादार आहेत आमच्या.
तौफीक भाई पहलवान, जो सोलापुर की आन बान शान है, मैं उनसे दरख्वास्त करता हूँ कि हमारे परिवर्तन फाउंडेशन के नए जिला अध्यक्ष की वो गुलपोशी करें.
की बऱ्याच वेळा शेवटचा श्वास देखील आमच्या कुठेच हाताने होत असतो. म्हणजे जगात आल्यापासून ते जगातून जाण्यापर्यंतचा जो कालावधी आहे, त्या प्रत्येक वाटेवरती आमची एक सिस्टर जी असते ते एखाद्या पहाडाप्रमाणे एखाद्या आई.
इस सिलसिले में आज के कार्यक्रम में मौजूद परिवर्तन फाउंडेशन के अशफाक सर, बोराडे सर, सदाफुले साहब और हमारे साथी रियाज सय्यद, बागवान साहब, शेख संधियापा.
आणि त्यांना खायला, म्हणजे पेशंट नसताना.
नर्स लोकांना जेवायला माझ्या मुलीला तेवढ्या लांब दिलं जात होतं. आम्ही स्वतः करत होतो ते. ती ड्युटीवर आली ना, तिला एका रूममध्ये एका लोकांनी खिडकीतून तिला जेवायला दिलं जात होतं. ही खरंच आठवलं तर खूप.
माझ्या कर्मचाऱ्यांना पाहिजे म्हणजे पाहिजे, अशा मी बापू सदाफुलेंना विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.